जास्त वेळ घेणार नाही, कारण माझ्यानंतर सन्माननीय शेलार साहेब असतील, आमचे निलेशजी राणे साहेब असतील, दादा असतील, आपल्यासमोर आपले विचार ठेवणार आहेत. परंतु 2090 मध्ये कुबल साहेबांनी 2090 मध्ये या जिल्ह्यामध्ये सन्मान राणे साहेब आले. या जिल्ह्याची परिस्थिती आम्हा तुम्हाला सर्वांना माहिती होती. 2090 ते 2014 पर्यंत तो राणे साहेबांनी तळागाळापर्यंत संपूर्ण विकास केला. रस्ते असो, पाणी असो, आरोग्य असो, शैक्षणिक असो किंवा वैयक्तिक प्रसंग असो, या सगळ्या स्तरावरती या जिल्ह्याचं नाव राज्यामध्ये नाही तर संपूर्ण देशामध्ये नेऊन ठेवणारे एकमेव आपले नेते ते म्हणजे सन्मान राणे साहेब. आज आपण जर महाराष्ट्रामध्ये हातावरच्या पाच बोटामध्ये जर कोणतं नाव घेतलं आणि त्याच्या पुढे जिल्ह्याचं नाव विचारलं तर राणे साहेबांचं नाव घेतल्यानंतर सिंधुदुर्ग म्हणून त्यांच्या समोर या देशामध्ये नाव घेतलं जातं की आता बोलणारे नेते या महाराष्ट्रामध्ये आहेत. मी आपला जास्त वेळ घेणार नाही. 2014 नंतर मी काही काळ संपूर्ण दिवस या मतदारसंघामध्ये फिरलो. 2014 मध्ये आमचे उबाठाचे विनायक रावत यादव उमेदवार आहेत, वैभव नाईक ही मंडळी निवडून दिली. मी काल मोठ्या काही गावामध्ये गेलो, तिथे बसलो, त्यांना विचारलं, उबाठाच्या लोकांना विचारलं, बाबा 2010 पासून 2014 पासून या 10 वर्षाच्या माणसाने काय केलं? तर आडवली सारख्या गावामध्ये त्या भटवाडीमध्ये सांगितलं की आमच्या गावामध्ये फक्त ह्या 10 वर्षात 300 मीटरचा एक रस्ता केला, 300 मीटरचा एक रस्ता केला, एवढाच विकास, बाकी काही केलं नाही. हा सिंधुदुर्ग जिल्हा त्यांनी मागे नेला. आणि आपण सर्वजण 2014 मध्ये मला या ठिकाणी एवढं सांगायचं आहे की काल राणे साहेबांचा 10 दिवस तारखेला वाढदिवस होता. राणे साहेबांना वाढदिवसाला आम्ही शुभेच्छा तर आम्ही घरी राहून किंवा आम्ही देवदेवतेंना साकडं घालून तिथे अभिषेक करून दिला, परंतु खऱ्या अर्थाने 7 मे मध्ये आम्ही राणे साहेबांना खासदार म्हणून या मतदारसंघाच्या आम्ही पाठवू, तेव्हा खऱ्या अर्थाने राणे साहेबांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा असतील, ते शुभेच्छा राणे साहेबांना असतील, परंतु त्यामुळे आपला सर्वांचा भविष्यात विकास आहे. सन्माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्यासाठी एक हुशार व्यक्तिमत्व या मतदारसंघामधून आम्ही पाठवलं पाहिजे आणि ह्या मतदारसंघामधून गेल्यानंतर 100% मंत्रीपद पुन्हा राणे साहेबांना आल्याशिवाय राहणार नाही, ही माझी स्वतःची खात्री आहे.
आज आपण या ठिकाणी यानंतर गेल्यानंतर, कारण 1990 सालापासून साहेब 2014 मध्ये तुमचा पराभव झाला तरी हा मतदारसंघ 900 मताने प्लस होता. हा मतदारसंघ मायनस होता, पण हा मतदारसंघ राणे साहेबांना 4,000-4,500 मताधिक्य हा मतदारसंघ सातत्याने देत होता. आणि आज आम्हा सर्वांना अपेक्षा आहे की आज आम्हाला या मतदारसंघातून झालेल्या मतदानापैकी 80% प्लस आपण सर्वांनी राणे साहेबांना मतदान दिलं पाहिजे. आणि ह्याच्यासाठी इथून गेल्यानंतर सभेचं मनोगत ऐकल्यानंतर घरी न जाता 7 मे पर्यंत आपण सर्व कार्यकर्त्यांनी तळागाळामध्ये जाऊन जे काही विरोधात असतील, जे काही लुटत असतील, या सर्वांना आपण आपलं भाजपचं महत्व समजून देऊन राणे साहेबांनी जे केलेलं काम आहे हे सगळं सांगून राणे साहेबांना 80% प्लस आपण या मतदारसंघातून या तालुक्यातून मतदान देण्यासाठी आपण सर्वांनी काम करूया. राणे साहेबांनी आशिष शेलार साहेब काम केलं, विकासाची कामं सगळीच करतात, परंतु ह्या जिल्ह्यामध्ये ही आर्थिक सुबत्ता जे खरे कार्यकर्ते जे घडवले, जे गोर गरीब घराण्यातले, शेतकरी घराण्यातले जे पदाधिकारी, ज्यांना सभापती, ज्यांना जिल्हा परिषद अध्यक्ष, ज्यांना नगरसेवक, नगराध्यक्ष, अशी वेगवेगळी पदं राज्य पातळीपर्यंत कुठली अपेक्षा नाही. तर मला माहिती आहे की मातोश्रीवर पण लोक पैसे घेऊन पदं वाटली जायची, पण राणे साहेबांनी ही सगळी पदं देताना आणि इलेक्शनाला तिकीट देताना सुद्धा या सर्व कार्यकर्त्यांना आपल्या खिशातून पैसे देऊन याची निवडणूक लढवली. याला बोलून इथे बांजा मॅडम आहे, ते बसले, माझ्या मागे बसले, हे जिल्हा परिषद अध्यक्ष, यांना माहिती पण नाही या गावात एक शेतकरी कुटुंबातील, त्यांना माहिती नाही की राणे साहेब मला लाल नेव्याची गाडी देणार. अचानक फोन केला, बोलवा त्या बांजा मॅडमना, त्यांना मी अध्यक्ष बनवणार. म्हणजे एवढं काम राणे साहेबांनी कुठलीही स्वार्थ नाही होता. जसा मी घडलो, मला तुम्ही आशीर्वाद दिला, तसं माझ्या हाताखालची सगळे म्हणते ना राणे साहेबांनी निस्वार्थीपणाने सन्मानाची खुर्ची मिळवून दिली. मी आज त्या ज्यांना ज्यांना खुर्ची मिळवून दिली, सरपंच गेले, जिल्हा परिषद सदस्य गेले, पंचायत समिती सदस्य गेले, वेगवेगळ्या सहकार सोसायटीवरती ठेवले. या लोकांना मी विनंती करतो की आपण जे आपल्यासाठी ज्या माणसाने केलंय त्या माणसासाठी आजपासून पुढची 7 मे पर्यंत आपण वेळ देऊन त्यांच्यासाठी आम्ही तळागाळात जाऊन आपण काम केलं पाहिजे. आपण सर्वजण करा. आणि मी तुम्हाला या प्रसंगी सांगतो, भाजपचं धोरण काय हे मग शेलार साहेब मला माहित नाही, मी एवढा मोठा कार्यकर्ता नाही, पण मी स्पष्टवादी आहे. आम्ही या मतदारसंघामधून निलेशजी राणे हे आमदाराचे उमेदवार आहे, आम्ही एक मताने कुडाळ मालवणमध्ये ठरवलेलं आहे. आणि त्या पद्धतीत 3.5 वर्ष निलेशजी राणे तळागाळामध्ये काम करतायत.
त्यामुळे भाजपचं धोरण काय आहे मला माहिती नाही, पण आम्ही आमच्या कार्यकर्त्यांच्या मनातलं सगळ्यांचं एकच धोरण आहे की राणे साहेब उद्याचे 2-7 मेला खासदार निवडून जातील आणि त्यानंतर महाराष्ट्रात भाजपची ताकद वाढवण्यासाठी निलेशजी राणे हे आमदार निवडून जातील. त्यासाठी आपण सर्वजण कटिबद्ध आहोत. आणि ही मंडळी आज शेलार साहेब या ठिकाणी आले, खरोखर आज एक चांगला भाग्यवान दिवस आहे. तुम्ही आला, निलेशजींना आशीर्वाद दिला तर आमच्या मनात शंकाच राहणार नाही, शंकाच राहणार नाही की एक तोफ आमच्या पाठीशी राहिली आणि या ठिकाणी सांगून गेली की कुडाळ मालवणचा भावी आमदार सुद्धा निलेशजी राणे असणार, हे सांगून गेली. आम्ही अजून उत्साहात काम करू. त्या ठिकाणी आपण सर्व आलात, सर्व आडवली मतदारसंघातील सर्व कार्यकर्त्यांनी कालच आपण सर्व गावागावात फिरून सांगितल्यानंतर मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. मी तुमचे सर्व पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे आभार व्यक्त करतो, पण एक विनंती करतो की आपण या मतदारसंघामधून 5000 मताधिक्याचं टार्गेट देण्यासाठी आपण सर्वांनी काम करूया. तुमच्याबरोबर आम्ही सर्व मंडळी तुमच्या सोबत आहोत. आमचे दादा परब सुद्धा इथे आहे, याचे प्रमुख, हे सगळ्यांनी करूया आणि मोठं मताधिक्य आपण या ठिकाणी ठेवूया, एवढी आपल्याला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.